अटलजींचं एक होतं की ते वन लाईनर फार छान द्यायचे.
मग तेच तर महत्वाचं आहे ना.
पत्रकार परिषद एक होती ज्यात पाकिस्तानी पत्रकाराने विचारलेलं की मैं आपसे शादी करने के लिए तैयार हूँ, हाँ काश्मीर दीजिए, तर ते म्हणतात मैं भी शादी करने के लिए तैयार हूँ, आप मुझे दहेज में पूरा पाकिस्तान दीजिए.
हां, विचारलं. तयार हूँ, आप हमें काश्मीर दीजिए.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. majja bioscope या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत main atal hoon या चित्रपटाचा रिव्ह्यू आणि हा रिव्ह्यू करण्यासाठी आजही आपल्यासोबत आहेत चित्रपट विश्लेषक दिलीप ठाकूर सर. पुन्हा एकदा बायोपिक, काय सांगाल?
आता तुला जर नेमकं सांगायचं की आपल्या चॅनलच्या रसिक प्रेक्षकांना सांगायचं तर रिचर्ड ॲटनबरो यांचा गांधी याला आता 40 वर्ष झालेली आहेत आणि हा आपल्याकडे कायमच आदर्श असा बायोपिक मानला जातो.
अगदीच.
तो चक्क 4 तासाचा होता. मला आठवते कॉलेज वयामध्ये मी तो पाहिला. आता त्यावेळेला आपण काय करायचो, मसाला चित्रपट आम्ही बघायचो. आता ह्या बायोपिकची आणि त्या बायोपिकची, खरं तर कुठल्याही बायोपिकची ना तुलना करू नये. आता इकडे आहे आपल्या रवी जाधवचा सिनेमा, ज्या रवी जाधवचा अगदी नेमकं सांगायचं तर 1 जानेवारी 2010 रोजी नटरंग आला आणि तेव्हापासून त्याची आपण वाटचाल पाहतोय.
हो.
आणि ह्या सिनेमासाठी त्यांनी जी मेहनत घेतली आहे, ज्या प्रामाणिकपणे atal bihari vajpayee यांचं जे व्यक्तिमत्व आहे, ते कवी आहेत, त्यांना सांस्कृतिक भान आहे, राजकारणी तर ते होतेच, पंतप्रधानही झाले. महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षाचा आदर कसा ठेवावा अशा पद्धतीचे जे आदर्श नेते होते, डिप्लोमॅट होते, त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रेम प्रकरण घडलं. हे सगळं एका सिनेमामध्ये 2 तास 19 मिनिटामध्ये मांडणं हे सोपं काम नाही आहे.
अगदीच. पण जेव्हा पोस्टर आलेलं चित्रपटाचं तेव्हाच हा विषय काहीतरी वेगळा असणार आहे किंवा त्या व्यक्तीबद्दल कधीही ओपनली कुठेही चित्रपटात किंवा कोणत्याही डिजिटल फॉर्मॅटमध्ये मांडलं नव्हतं गेलं.
हां. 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 हां.
सो रवी जाधव यांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी होती.
आता कसं माहिती आहे ना, की असा ज्यावेळेला बायोपिक येतो त्यावेळेला बरेचसे ना जुने संदर्भ, माहिती, तपशील हे मिळवावे लागतात, कारण संदर्भ चुकून चालत नाही. कला दिग्दर्शकाचं मोठं एक चॅलेंज असतं की तेव्हाचा काळ उभा करा आणि कॅमेरामन आणि संकलक यांच्याकडे पुढची जबाबदारी असते.
हो.
म्हणजे सिनेमा हे जे टीमवर्क आपण जे म्हणतो ना, ते बायोपिकच्या वेळेला त्यांचं कसोटी लागते, कौशल्य असतं, कसं बसतं आणि त्याच्यामध्ये हा सिनेमा यशस्वी ठरलेला आहे असं मी म्हणेन. त्यामुळे विनोद भानुशाली ह्या निर्मात्यांनी जे पाऊल टाकलं आणि रवी जाधवने जे आव्हान पेललं त्यात त्यांना एक चांगल्यापैकी यश मिळाले असं मी नक्कीच म्हणेन. आणि कसं बघ, तुझ्या पण लक्षात आले की जसं मी तुला म्हणालो की आपल्या जनरेशनचा जो फरक आहे तो सिनेमाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामध्ये पण दिसतो. म्हणजे अटलजींचं बालपण, मग वयात आल्यानंतर मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघासंदर्भातलं त्यांचं आकर्षण, तिथून ते राजकारणात येणं, जनसंघाची स्थापना होणं, मग ते खासदार होणं, मग वेगवेगळ्या त्या लोकसभेच्या निवडणुका, असे एक एक तपशील येत येत जात सिनेमा येतो. तुझ्या लक्षात आलं की पूर्वार्धामध्ये काय होतं माहिती आहे ना, की बरेचसे ना रेफरन्स आपल्याला मिळतात.
हो.
म्हणजे 1962 सालचं चीनशी झालेलं युद्ध, हे जे सगळे करत करत सिनेमा पुढे येतो. मध्यंतरनंतर असं होतं की वाजपेयींचं जे कर्तृत्व जे आकाराला आलं आणि जे फुललं ते जे आहे, म्हणजे 71 साली इंदिरा गांधींची लाट येणं, म्हणजे गरिबी हटावचा नारा त्यांनी दिलं, त्यानंतर 77 साल जनता पक्षाची स्थापना, म्हणजे काँग्रेसच्या विरोधात असलेले सगळे पक्ष एकत्र आले आणि त्याचा जो जनता पक्ष स्थापन झाला.
हं.
आणि तत्पूर्वीची जी आणीबाणी आहे, मग आणीबाणीचा तपशील, सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकणं, त्यानंतर ते बाहेर आल्यानंतर जनता पक्ष स्थापनेनंतरची दिल्लीमधली जी सभा आहे त्या सभेमध्ये भर पावसात वाजपेयींनी केलेलं भाषण, म्हणजे ते ना हा पंकज त्रिपाठी वाटत न वाटताना ते वाजपेयी वाटतात.
हं. भाषण. हं.
त्यानंतर जनता पक्षाची लाट आणि मग जनता पक्षामध्ये फूट पडली, मग ते सगळे पक्ष स्वतंत्र झाले, मग भारतीय जनता पक्षाची स्थापना, हे जे सगळे तपशील येत जातात ना. आता माझ्यासारख्यासाठी आहे की मी अगदी शाळेत असताना ते इंदिरा गांधींचं ते राजकारण वगैरे पाहायचो.
हो.
77 साली मी कॉलेजमध्ये होतो, पुढचा सगळा प्रवास हा सगळा सिनेमा नंतर पुढे कुठे कुठे येतो. पोखरण अणुचाचणी आहे, कारगिल युद्ध आहे, वाजपेयी पंतप्रधान झाला तो तपशील आहे, त्यांचं सरकार ज्यावेळेला पडलं म्हणजे एक मत त्यांना कमी पडलं लोकसभेमध्ये ज्यावेळेला जे हे झालं, तर त्यानंतर त्यांनी केलेलं भाषण, त्यांनी दिलेला राजीनामा, हे असे असंख्य तपशील सिनेमामध्ये आल्यामुळे ना हा सिनेमा वाजपेयींचं जे चरित्र आहे आणि जी त्यांची वाटचाल आहे, राजकीय वाटचाल आणि त्यांचं जे कविमन आहे.
हं.
आणि तुझ्या एक लक्षात आलंच आहे की पहिल्यांदा असं झालं की वाजपेयींच्या आयुष्यामध्ये एक जी युवती आली होती, त्यांचं जे एकमेव प्रेम प्रकरण झालं, ते प्रेम प्रकरण कशा पद्धतीने हळुवारपणे रवी जाधवने हाताळले.
हो. हं.
आणि मला असं वाटतं ना की त्याचा जो पुढचा भाग आहे तो आपण न सांगता प्रेक्षकांना सोडूया की त्यांचा याबद्दलची उत्कंठा कायम राहावी.
अगदीच. पण जेव्हाही बायोपिक येतो तेव्हा पटकथा ही फार इम्पॉर्टंट असते आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात मैं अटल हूँ हा चित्रपट यशस्वी झालाय.
हां हां, यशस्वी झालं आहे.
आता चित्रपटाच्या गाण्यांकडे येऊया.
हां,
प्रत्येक गाणं हे अंगावर काटा आणणार आहे. एक देशावरचं एक गाणं आहे, तेही फार सुंदर आहे.
हो. पण कसं आहे की रवी जाधव हा असा दिग्दर्शक आहे की म्हणजे आता त्यांनी बालगंधर्वसारखा सिनेमा आपल्या पुढे मांडला, न्यूडसारखा अवघड विषय तो घेऊन आला.
हो, हो.
आणि त्याच वेळेला आपण जर बघतो म्हणजे नटरंग हा सगळा लावणी आणि त्या गाण्याचा संदर्भ असलेला सिनेमा, मग आपण त्याचे बालक पालक पाहिला, टाइमपास पाहिला, टाइमपास 2 पाहिला, अर्थात त्याचे काही चित्रपट बेंजोसारखा सिनेमा फसला, रंपाट बघितल्यानंतर असं वाटलं की हाच का तो रवी जाधव की ज्यांनी आपलं दिग्दर्शन कौशल्य, म्हणजे मुळात जो ॲड करणं म्हणजे जाहिरातपटाकडनं आलेला दिग्दर्शक, परंतु संपूर्ण चित्रपट हाताळण्याची हातोटी कसोटी पकड असणारा दिग्दर्शक जो रंपाट किंवा बेंजो अशा सिनेमामध्ये एकदम ढेपाळला, पण तालीमध्ये त्यांनी पुन्हा आपल्याला, आपण जर तालीचं जे काही रिव्ह्यू केला म्हणजे तालीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने कमबॅक केलं तर कॉन्फिडन्स लेवल जी वाढते दिग्दर्शकाची ना, त्याच्यासाठी त्याला तसा विषय लागतो.
हं. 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 हो. कमबॅक केलं. हं. हं. अगदीच.
आता हा विषय ना, आता रवी जाधवचं बघितलं आपण हा सगळा पट, तर माझ्या मते त्यांनी हे आव्हान स्वीकारले आणि त्यांनी आव्हान स्वीकारायलाच पाहिजे, कारण तुम्ही एका सुरक्षित चौकटीमध्ये वाटचाल करण्यापेक्षा ना, ज्या वेळेला एखादा दिग्दर्शक कम्फर्ट झोन सोडतो, कारण असा विषय atal bihari vajpayee जे कवी आहेत एका बाजूला आणि त्यांचं जे आयुष्य असं ज्या पद्धतीने हे झालेलं आहे.
हं.
आणि एकच प्रसंग तुला लक्षात आला असेल की गिरगाव चौपाटीवरची सभा आहे आणि लालकृष्ण अडवाणी त्या सभेमध्ये आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार atal bihari vajpayee हे जाहीर करतात आणि ते पण एकदम असे शार अरे मला तुम्ही कल्पना द्यायला पाहिजे होती.
हो.
हे जे सगळे आणि आजूबाजूचे सगळे कॅरेक्टर म्हणजे प्रमोद महाजन सिनेमात आहेत, सुषमा स्वराजजी आहेत, अटल बिहारी वाजपेयींच्या अवतीभोवती जेवढे सगळे नेते ह्या ओघामध्ये आले ते सगळे आलेले आहेत.
अगदीच.
चित्रपटाचा शेवट आहे तर तुझ्या लक्षात आलेलं आहे, शेवट त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे की ह्या सिनेमाचा सिक्वेल येईल, म्हणजे सिक्वेलला पूर्ण वाव मिळेल असं त्यांनी ठेवलेलं आहे.
हं.
अर्थात ही एक व्यावसायिक गणितं असतातच,
अगदीच. पण अटलजींचं एक होतं की ते वन लाईनर फार छान द्यायचे.
मग तेच तर महत्त्वाचं आहे ना.
पत्रकार परिषद एक होती ज्यात पाकिस्तानी पत्रकाराने विचारलेलं की मैं आपसे शादी करने के लिए तैयार हूँ, हाँ, कश्मीर दीजिए.
हा विचारलं तयार आप हमें काश्मीर दीजिए,
तर ते म्हणतात मैं भी शादी करने के लिए तैयार हूँ, आप मुझे दहेज में पूरा पाकिस्तान दीजिए.
तर असं क्लॅपिंग येणार रेसलिंग.
सो हां, हो.
तर हे जे आहे ना वन लाईनर, म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वामधले छोटे छोट्या ज्या गोष्टी आहेत, कुठलीही व्यक्ती आहे ना ती म्हणजे एकच असं नाही, त्यांचं अनेक त्या व्यक्तीमध्ये अनेक गुण असतात, ते अनेक गुण आणण्याचा केलेला प्रयत्न म्हणजे हा बायोपिक असं म्हणता येईल.
अगदीच. पण हा बायोपिक आहेच, पण ही सुंदर डॉक्युमेंटरी देखील एका नवीन पिढीसाठी फार इम्पॉर्टंट आहे, ज्यांना atal bihari vajpayee कोण आहेत हे जर सांगायचं असेल तर ही डॉक्युमेंटरी म्हणूनही दाखवता येईल.
हां, डॉक्युड्रामा किंवा डॉक्युमेंटरी शब्द चुकीचा नाही म्हणणार मी, पण हा तुझ्या पिढीचा बघण्याचा दृष्टिकोन झाला.
हं. हो, हो, हो.
अर्थात त्यात काही गैर नाही आहे. कसं माहिती आहे ना की ज्या वेळेला अशा पद्धती, म्हणजे मी ज्याला गांधी चित्रपट बघितला त्यावेळेला मी माझं भावविश्व वेगळं होतं, प्रत्येकाचं असंच असतं ते, कारण आपल्याकडे नुसतं बायोपिकचा आपण आढावा घ्यायचा म्हटलं ना तर ते खूप बरंच काही बोलता येईल, परंतु सगळ्या जनरेशनला तो सिनेमा माहिती पडावा.
करेक्ट.
आता तुझ्यासारखं जो जनरेशन आहे त्याच्यासाठी ह्या सिनेमामध्ये जे बरेचसे तपशील मिळतात. साल म्हणजे जी प्रत्येक ठिकाणी जे साल येतं किंवा 1971 साली असं झालं, 77 साली असं झालं, 1980 साली असं झालं, 95 साली, हे तपशील फार महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्यातून नवीन पिढीला शिकता येतील.
करेक्ट.
पण एक गोष्ट मात्र मी नमूद करेन की हे सगळे तपशील, ही सगळी माहिती, हे सगळे संदर्भ याच्याकडे राजकीय विश्लेषक कशा पद्धतीने पाहता आहेत. म्हणजे मला रवी जाधवला असं सांगणं आहे की तो हा जो बायोपिक आहे ना, ह्या बायोपिक आहे ना, हा तू राजकीय विश्लेषकांसाठी सुद्धा याचा एक शो करायला पाहिजे आणि त्यांची मतं जाणून घ्यायला पाहिजे की तुला वाजपेयींचं किती आकलन झालं आणि पंकज त्रिपाठीमध्ये किती प्रमाणामध्ये वाजपेयी खरोखर कशा पद्धतीने दिसतात, हे आपण चित्रपट समीक्षक म्हणून याची एक हे करतोय, चिकित्सा करतोय, पण याची वेगळ्या पद्धतीने सुद्धा या बायोपिकची चिकित्सा होऊ शकेल.
अगदीच. अगदीच. जेव्हा एखादा प्रयत्न प्रामाणिकपणे केला जातो तेव्हा प्रेक्षकांची पोचपावती त्या चित्रपटाला नेहमीच मिळते. म्हणूनच या चित्रपटाला आम्ही देतोय. तर तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल आणि तुम्हाला हा चित्रपट आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता दिलीप ठाकूर सरांसोबत घेते तुमचा निरोप. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.